आपण पाहत आहात sanghsh yaan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर मुख्याधिकारी हटाव जयसिंगपूर बचाव सर्वपक्षीय कृती समिती आक्रमक. विकासाच्या नावाखाली भुयारी गटारीचा घोळ. सर्वपक्षीय जयसिंगपूर बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळाने जयसिंगपूर पालिकेच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांना नागरिकांच्या समस्येबाबतचे निवेदन सादर करण्यासाठी शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता भेट दिली. मात्र निवेदन स्वीकारण्यात आलं नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया देत मुख्याधिकारी हटाव जयसिंगपूर बचाव, व्ही डी के हटाव जयसिंगपूर बचाव अशा घोषणा देत पालिकेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी परिस्थिती चिघळण्यापूर्वी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांनी मध्यस्थी करत आंदोलकांना शांत केले व निवेदन स्वीकारण्यास मुख्याधिकारी यांना सांगितले. त्यानंतर प्रमुख मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी टीना गवळी यांना देण्यात आले. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की खाजगी कंपनीला कचरा उठावचा ठेका देऊन सुद्धा नियमितपणे कचरा उचलला जात नाही. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत व दुर्गंधी पसरत आहे. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे मोकाट जनावरांची नागरिकांवर हल्ले केलेली घटना घडत आहेत. मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली आहे. पाणी पुरवठा योग्य पद्धतीचा असून सुद्धा अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे तसेच हॉलमॅन यांच्या गलथान कारभारामुळे पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. शहरामध्ये भरमसाठ पैसा खर्च करून एल ई डी व नवीन पद्धतीचे खांब उभे केलेले आहेत, तरी सुद्धा विविध खांबावरती लाईट बंद आहेत. भुयारी गटारीच्या नावाखाली खाजगी कंपनीकडून ठेका देऊन मोठ्या प्रमाणात रस्ते उकरले आहेत. त्यामुळे रस्त्यात चिखल की चिखलात रस्ता अशी अवस्था झाली आहे. पेगविन ब्लॉक बसवलेल्या रस्त्यावर हातगाड्या व खोकी यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होत असून अपघाताचे प्रमाण वाढलं आहे. या सर्व समस्येवर तातडीने उपाययोजना कराव्या, अन्यथा पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास प्रशासन हटावो अशी मागणीसह साखळी उपोषण छेडण्यात येईल असा ठाम इशारा समितीने दिला आहे.
पहिल्यांदा सर्वपक्षीय कृती समिती एक निर्माण झाली आणि हे सर्व पक्षीय काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे सेना असेल, इतर पक्षाचे सर्वजण या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित झाल्याबद्दल मी या ठिकाणी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. खरं वास्तविक बघायला गेलं तर जयसिंगपूरमध्ये रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छतेच्या बाबतीतलं असेल, त्या व्हीडीकेवाल्यांच्याकडनं कुठल्याही पद्धतीने स्क्वेअर फुटावर दिलेला असं काम असताना सुद्धा कुठल्याही पद्धतीने उचललं जात नाही. मोकाट जनावरांच्या बाबतीत असेल, मग कुत्री डुक्करं असेल, गाढव असेल या बाबतीतलं असेल किंवा लाईटच्या बाबतीतली व्यवस्था असेल, माझ्याच वार्डातला असेल, एक वर्षापूर्वी पाच डाम बंद आहेत, ते पाच डाम आज अखेरपर्यंत चालू नाही. त्यातला एक डाम कुठं उचलून नेऊन टाकलाय काय तो पण गावलेला नाही. म्हणजे अशा पद्धतीचं काम असताना पाणी पुरवठ्याचा पाणी भरपूर आहे, मुबलक आहे, परंतु अधिकाऱ्यांचा आणि वालमांचा निष्काळजीपणा ह्याला प्रशासन जबाबदार आहे आणि ह्या प्रशासनानं कुठल्याही पद्धतीने कुठलंही लक्ष दिलं नाही. आज जयसिंगपूरमध्ये रोज एक अतिक्रमण व्हायला, रोज एक अतिक्रमण होतंय आणि त्याच्या बाबतीतलं पाठीशी कोणतरी कोण ना कोण ना कोणतरी पाठीशी घालतंय आणि अशा पद्धतीनं असणारं जयसिंगपूर स्वच्छ आणि सुंदर नगरी असणारी अशा या जयसिंगपुरात आज एक गाडी फोर व्हीलर पास व्हायची म्हटलं तर होईना झाल्या, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज म्हणतात त्यांनी, प्रशासन म्हणतंय की अतिक्रमण करणारे तुमचेच आहेत, अतिक्रमण करणारे तुम आमचे असले तर तुम्ही काय झोपला का? जयसिंगपूरचं प्रशासन म्हणून तुम्ही त्यांना विचारा ना, तुम्ही नेऊन टाका की ती खोके उचलून. या या पद्धतीने जयसिंगपूरमध्ये सगळ्या मोठ्या प्रमाणात आज खड्डा आहे का चिखलात, चिखलात खड्डा आहे का खड्ड्यात चिखला हे पण कळेना आले, अशी परिस्थिती झाल्या. एकाच ठिकाणी तीन चार वेळा उकरलं जाते, एकदा पाणी पुरवठ्यासाठी, एकदा गॅस लाईनसाठी, एकदा भुयारी गटरसाठी, असं चार चार वेळा एकाच ठिकाणी उकरतात. आणि मग ह्या जयसिंगपूरची वाट लागलेली आहे आणि ह्यासाठी प्रशासनाला कुठेतरी जाग यावी. प्रत्येक वेळेला प्रत्येक पक्षानं इथं निवेदन दिलेलं आहे आणि हे गेंड्या गेंड्याच्या कातडीचं असलेलं हे प्रशासन आहे, कुठल्याही पद्धतीने आपलं कातडी बचाव काम करते आणि आम्ही काम करतो म्हणून सांगतंय. तर ही परिस्थिती न राहता पंधरा दिवसात जर का नाही झालं तर इथं जन आंदोलन मोठ्या प्रमाणात. हे आता आम्ही आलोय, प्रमुख कार्यकर्ते प्रत्येक पक्षाचे दोघं तिघं कार्यकर्ते येऊन इथं आम्ही जाब विचारलोय. पुढच्या वेळेला जर का पंधरा दिवसात हे काम जर का नाही झालं तर फार मोठ्या प्रमाणात महिलांच्या सहित आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून प्रशासनाला जाब विचारलो.
Sangharsh Yaan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.